नमस्कार, आज आपण खानापूर तालुक्यातील गोडाचीवाडी येथे हणमंत राजाराम गोड यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि प्लॉट बघितलं तर अतिशय सुंदर आणि चांगला प्लॉट आहे. असं या प्लॉटची त्यांची तोड चालू झालेली आहे. इतर खतांसोबत त्यांनी नेचर केअर फर्टिलायझर्स कंपनीचे खते वापरलेले आहेत आणि अतिशय असा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी या प्लॉटसाठी कशा पद्धतीने खते वापरले किंवा त्यांचं शेड्यूल कशा पद्धतीने होतं ते.
माझं नाव हणमंत राजाराम गोड, राहणार गोडाचीवाडी, तालुका खानापूर. माझे सरासरी 9 एकर अडचाली ऊस असून हा 25 जूनची लागण आहे. 25 ते 17 जून, 17 जुलैपर्यंतची ऊस लावलेला आहे, जसं रोपं येतील तसे. आणि याला सुरुवातीपासून शितोळे साहेब आणि सुरेश माने पाटील साहेब यांची आम्हाला म्हणजे एक सल्ला प्रत्येक महिन्याला तिने आम्हाला इथे येऊन दिला आहे.
या प्लॉटसाठी तुम्ही बेसळ डोससाठी काय काय वापरलं काय?
या प्लॉटसाठी बेसळ डोसला आम्ही ग्रीन हार्वेस्ट साधा आणि स्पेशल, त्या जोडीला क्रॉप सिलिका, PDM potash, पृथ्वी आणि सारथी ही बेसल डोसची. त्यावेळी इथं खतं वापरले, पण ह्या खताचं आम्ही प्रमाण थोडंसं वाढवून वापरलं, त्यामुळं आम्हाला रानाला रिझल्ट चांगला मिळाला. आणि दुसरे ड्रिपचे खत वापरत असताना सुपर ओरा, पृथ्वीराज 002424 आणि पृथ्वीराज 00250 ही खतं आम्ही वापरली. आणि ह्या खताचा रिझल्ट आम्हाला असा मिळाला की राणा आमची इतकी भुसभुशीत झाली की ह्याच्या 3 वर्षापूर्वी जे आम्ही खत वापरत होतो त्यावेळेला रानाला आमचं कठीणपणा होता. आता राणा आमची भुसभुशीत राहिली की असं बोट घातलं तर आमचं इथभर बोट खाली जातं, अशी राणा आमचं भुसभुशीत राहिली. ड्रिपमध्ये NPK म्हणजे जैविक त्यांचे खतं वापरले, सुपर NPK वापरलं आणि रानाचा इतका आमचा पोत सुधारला की आज आम्हाला ऊसाचं सरासरी 115च्या वर आमच्या पुढे गेले. 3 वर्षापूर्वी आम्हाला 90 क्रॉस करत नव्हतं, पण आता ते आमचं 115 क्रॉस व्हायला लागले एकरी उत्पादन. असं आमचं 9 एकर ऊस आहे. 9 एकर जर 115 धरला तर सरासरी आमचा 1000 प्लस ऊस जातोय आत्ता.
हा ऊस आता किती महिन्याचा आहे आणि किती कांडीवर गेलेला आहे काय?
ह्यो ऊस सरासरी 16 ते 17 महिन्याचा आहे. आणि कांडी जर मापली तर कांडी सरासरी 48 ते 51 कांडी ऊस आहे आता.
51 कांडी ऊस आहे. ठीक आहे, म्हणजे सरासरी हा प्लॉट 115 टनानं भरणार आहे.
115 क्रॉस करतोय आता. हुमणीसाठी आम्ही बेसल डोसमध्ये ग्रबगार्ड वापरले आणि ग्रबगार्ड ते डबल वापरलं आणि मोठ्या भरणीला सुद्धा वापरलं आहे. त्याच्यामुळं आमच्या रानाला हुमणी नाही, आळी नाही, किडी नाही, काय सुद्धा आमच्या रानात नाही.